मध्ये एक गाडी पास झाली, चार गाड्या पळताय. गाड्या लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. आड्या लकडाला विवरी करेत, पर्याय तिकडे कोराळे खुर्द करेत, तिकडे अनवरीकर. सुंदर गाड्या पळतायत. तीन गाड्यांच्या लढत आहे. सुंदर आणि राणाची गाडी दोन मध्ये लढत चालू. गाड्या लक्ष द्या. किती जण बाद झाली. सुंदर गाड्या पळताय. आड्या लकडाला सुंदर अशी गाडी पळते. लढत चला. जीवनबाज बैल आणि त्यावरती बसणारा. तीन सेमी सुटला, आता तिसरा. तिसऱ्या सेमीत लढत लढत अतिशय दोन पळतोय. पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम. पर्याल तिकडं वीर करत, आड्याल इकडं सुंदर, त्याच्या आड्याल इकडं सुंदर गाडी पळते. वजीर आणि गिरणेच्या तेजाचे दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालवले. पाठीमागा धुरा उडतोय. कोण कोणाला कमी नाही. सुंदर गाड्या पाहताय. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत चालू आहे. आड्या लकडाला इकडं वडकी करत, पर्याल तिकडं पटारवाडीकर पाहताय आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचा. चार गाड्यांमध्ये लढत चालू. गाड्यावर लक्ष द्या. बघा बैल कशी पाहताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. ड्रायव्हरांचा हात चलाकीपणा. लढत चालू. आड्याल इकडं विमान आहे, पर्याल तिकडं अर्जुन आणि वजीर आहे. दोघात लढत चालू. पर्याल तिकडं लढत. हा सहा सुटला आणि सहा मध्ये चार गाड्यांमध्ये लढत चालली. आड्याल इकडं वैजा आणि माणिक, पर्याल तिकडं संग्राम आणि शाहीर, त्याच्या पर्याल राजा आणि बारूद. पर्याल तिकडं सुंदर गाडी पळते देवाचे. चौघात लढत चालय. पर्याल संग्राम, आड्याल वैजा. संग्राम की वैजा, संग्राम की वैजा. तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यांमध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे फायनल साठी पात्र? लढत चालय. जिगरबाज बैल आणि त्यावरती असताना मर्दानी जॉकी. आड्याल इकडं तांबड आणि पर्याल हानुडावर. हानुडावरचा निर्वाद वर्चस्व.